उत्तर भारतातील थंडीनं स्वारी केल्यानं राज्याला हुडहुडी भरली आहे. विदर्भात सर्वदूर गारठा वाढलाय. उर्वरित राज्यात तापमान घसरल्यानं थंडी वाढतीये. धुळे येथील कृषी महाविद्यालयात हंगामातील आणखी नीचांकी 7.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर पारा 10 अंशाच्या खाली येत दिवसाच्या सरासरीच्या तुलनेत 5.4 अंशांनी घसरल्यानं यवतमाळ येथे थंडीची लाट आली आहे. बुधवारी पूर्व राजस्थानमधील सीकर येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. राज्याच्या किमान तापमानातही घट कायम असल्यानं विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात हुडहुडी भरली आहे. तर मराठवाडा, उर्वरित मध्य महाराष्ट्रात थंडी वाढतीये. किमान तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली आल्यास तसंच दिवसाच्या सरासरीपेक्षा तापमानात 4.5 अंशापेक्षा अधिक घट झाल्यास थंडीची लाट आल्याचं समजलं जातं. बुधवारी यवतमाळ येथे 8.7 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं असून सरासरीपेक्षा 5.4 अंशाची घट झाली आहे.